नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, गोर एज्युकेशन यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत तब्बल तीस असे अक्षर जुळवा आणि शब्द बनवा. मजेशीर हा व्हिडिओ आहे, नक्कीच तुम्हाला आवडल्याशिवाय राहणार नाही. तर उशीर न करता सुरू करूया आपण हा व्हिडिओ. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत भाग पाच, इयत्ता पहिली ते आठवीसाठी अत्यंत उपयुक्त असा हा व्हिडिओ, अक्षरे जुळवा आणि शब्द बनवा. सुरू करूया आपण हा व्हिडिओ. बघा, या ठिकाणी तीन अक्षरं दिलेली आहेत, ल, मा आणि क. या तीन अक्षरापासून आपल्याला अर्थपूर्ण शब्द तयार करायचा आहे. विचार करा थोडासा, कोणता अर्थपूर्ण शब्द तयार होईल पाहूया आपण. बघा, मा ल क, कोणता शब्द तयार झाला? मालक. दुसरा शब्द पाहूया. बघा, या ठिकाणी तीन अक्षर आहेत, भा, ना आणि व. या तीन अक्षरापासून कोणता अर्थपूर्ण शब्द तयार होईल पाहूया आपण. भा व ना, भावना, अगदी बरोबर आहे. पुढचा शब्द पाहूया. बघा, या ठिकाणी तीन अक्षर आहेत, ट, का आणि फा. ट, का, फा या तीन अक्षरापासून कोणता अर्थपूर्ण शब्द बनेल? सुरू करूया आपण. बघा, या ठिकाणी फा, ट, का, फाटका, अगदी बरोबर उत्तर. पुढचा शब्द बघूया. या ठिकाणी तीन अक्षर आहेत, द, या आणि व. द, या, व. थोडा विचार करा, कोणता शब्द बनेल पाहूया आपण. या, द आणि व, यादव, बरोबर. पुढचा शब्द बघूया. ख, र आणि सा. स, ख, र आणि सा तीन अक्षर आहेत. कोणता अर्थपूर्ण शब्द बनेल बघूया आपण. सा, ख, र, बरोबर, साखर. पुढचा शब्द पाहूया. ग, र आणि सा. ग, र, सा तीन अक्षर आहेत. कोणता शब्द बनेल पाहूया आपण. सा, ग, र, सागर, बरोबर. पुढचा शब्द पाहूया. तीन अक्षर आहेत, ब, ण आणि सा. कोणता अर्थपूर्ण शब्द बनेल पाहूया आपण. बघा, सा, ब आणि न, साबण, बरोबर. बघा, तीन अक्षर आहेत, द, बा आणि ल. द, बा, ल, कोणता शब्द तयार होईल अर्थपूर्ण? बघा, बा, द, ल, बादल, बरोबर.
हे तीन अक्षर आहेत पहा, स, सा आणि रा. स, सा, रा. कोणता शब्द तयार होईल? विचार करा थोडासा. पाहूया आपण. सा, स, रा, सासरा. अगदी बरोबर. पुढचा शब्द बघूया. भ, ळ आणि बा. भ, ळ, बा. कोणता शब्द होईल तयार? बा, भ आणि ळ, बाभळ. बरोबर. पुढचा शब्द बघूया. या तीन अक्षरापासून कोणता शब्द तयार होईल? ल, क आणि बा. तीन अक्षर आहेत बघा. बा, ल, क, बालक. बरोबर. अर्थपूर्ण शब्द आपल्याला तयार करायचे आहेत बघा. बघा, व, न आणि रा. व, न, रा. कोणता शब्द तयार होईल? व, न, रा या तीन अक्षरापासून अर्थपूर्ण. बघा, रा, व, न, रावण. बरोबर. पुढचा शब्द पाहूया. ता, सा आणि राय. तीन अक्षर आहेत. ता, सा, रा. कोणता शब्द तयार होईल? बघा, सा, ता आणि रा, सातारा. बरोबर. पुढचा शब्द बघूया. जा, बा आणि र. जा, बा, र. तीन अक्षर आहेत. अर्थपूर्ण शब्द बनवायचा आहे. कोणता तयार होईल पाहू. बा, जा, र, बाजार. बरोबर. चला पुढचा शब्द न, वा आणि र. न, वा, र. कोणता शब्द तयार होईल? थोडा विचार करा. पाहूया आपण. वा, न आणि र, वानर. बरोबर. चला पुढचा शब्द बघूया. मा, ड आणि क. तीन अक्षर आहेत. मा, ड, क. कोणता शब्द तयार होईल? थोडा विचार करा बघा. बघा, मा, क, ड, माकड. अगदी बरोबर. चला पुढचा शब्द पाहूया. मा, व आणि ध. मा, व, ध. तीन अक्षर आहेत. कोणता अर्थपूर्ण शब्द बनेल? विचार करा थोडासा. बघा, मा, ध, व, माधव. बरोबर. चला पुढचा शब्द बघूया. सा, क आणि ई. सा, क, ई. कोणता अर्थपूर्ण शब्द होईल तयार होईल? विचार करा थोडासा. बघा, ई, सा, क, इसाक. बरोबर आहे. पुढचा शब्द बघूया. लाज ई. लाज ई. तीन अक्षर आहेत. कोणता शब्द तयार होईल? बघा, ई, ला आणि ज, इलाज. बरोबर. पुढे पाहूया. र, न आणि की. र, न, की. तीन अक्षर आहेत. कोणता अर्थपूर्ण शब्द बनेल? बघा, की, र आणि न, किरण. बरोबर.
पुढचा शब्द स न आणि की. स न की, तीन अक्षर आहेत. कोणता शब्द तयार होईल अर्थपूर्ण? की स न, किसन. अगदी बरोबर आहे. पुढचा शब्द ना की आणि रा. ना की रा. कोणता अर्थ पूर्ण शब्द बनेल पाहूया. बघा, की रा ना, किराणा. बरोबर. पुढचा शब्द बघूया. ल ची आणि ख. ल ची ख. विचार करा थोडासा, कोणता शब्द बनेल अर्थपूर्ण शब्द? ची ख ल, चिखल. अगदी बरोबर आहे. पुढचा शब्द डा ची आणि व. डा ची व, तीन अक्षर आहेत. उलट सुलट करून बघा कोणता अक्षर कोणता शब्द तयार होईल बघा. ची व आणि हे डा, चिवडा. बरोबर. चला पुढचा शब्द बघूया. फ जी आणि रा. फ जी रा. कोणता शब्द तयार होईल? थोडा विचार करा. सुरू करूया आपण. बघा, जी रा आणि फ, जिराफ. बरोबर. पुढचा शब्द टी क ळ. टी क आणि ळ, तीन अक्षर आहेत. कोणता अर्थपूर्ण शब्द बनेल बघा. टी ळ आणि क, टिळक. बरोबर उत्तर. पुढचा शब्द बघूया. की र आणि ना. किरणा. कोणता शब्द तयार होईल? विचार करा थोडासा. चला, की ना र, किनार. बरोबर. पुढचा शब्द चिटा आणि म. चिटाम. कोणता शब्द तयार होईल? थोडा विचार करा, पाहूया आपण. ची म टा, चिमटा. बरोबर. आणि शेवटचा शब्द आहे बघा द न्य ध आणि वा. हे तुम्हाला माहीतच आहे, आपण प्रत्येक व्हिडिओमध्ये बघतोय. तर हा शब्द होईल तयार धन्यवाद. तर मित्रांनो, अशा प्रकारचे शब्द तुम्ही सुद्धा तयार करा. तर विद्यार्थी मित्रांनो, हा संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे मनपूर्वक धन्यवाद. तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा आणि तुमच्या मित्राला सुद्धा शेअर करा. या गोर एज्युकेशन यूट्यूब चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्व अगोदर मिळते. आपण भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.